आपण रोज कितीतरी निर्णय घेतो, नाही का? काय विकत घ्यायचं, कुठे जॉब करायचा, पैसे कसे वाचवायचे, या सगळ्या निवडींच्या मागे ना एक शास्त्र आहे आणि ते म्हणजे अर्थशास्त्र. चला तर मग आज तेच सोप्या भाषेत समजून घेऊया. अच्छा, कधी विचार केलाय का की आपल्याला हवं ते सगळं का नाही मिळत? म्हणजे ती नवी गाडी असेल किंवा एखादी मोठी सुट्टी किंवा साधं थोडा जास्त वेळ नाही मिळत, बरोबर? खरं तर याच एका प्रश्नापासून अर्थशास्त्राची सुरुवात होते. याचं उत्तर एका शब्दात आहे आणि तो शब्द आहे टंचाई. अर्थ अगदी सरळ आहे. बघा, आपल्या इच्छा, आपल्या गरजा अमर्याद आहेत, पण त्या पूर्ण करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी म्हणजे पैसा, वेळ, नैसर्गिक साधनसंपत्ती या सगळ्या मर्यादित आहेत. आणि याच मूलभूत समस्येतून अर्थशास्त्राचा जन्म झाला. आणि हीच टंचाई आपल्याला निवड करायला, म्हणजे चॉईसेस करायला भाग पाडते. विचार करा, आपल्याला ठरवावं लागतं की पैसे सिनेमावर खर्च करायचे की पुस्तकांवर. एका कंपनीला ठरवावं लागतं की नवीन मशीन घ्यायची की कर्मचाऱ्यांचा पगार वाढवायचा. अगदी सरकारलाही निर्णय घ्यावा लागतो, रस्ते बांधायचे की शाळा. आणि गंमत म्हणजे प्रत्येक निवडीमागे एक खर्च लपलेला असतो. याला अर्थशास्त्रात म्हणतात संधी खर्च किंवा Opportunity Cost. समजा तुम्ही दोन तास सिनेमा बघितला, तर तोच वेळ तुम्ही अभ्यास किंवा पैसे कमवण्यासाठी वापरू शकला असता, बरोबर? तर तो अभ्यास किंवा ते पैसे हा झाला तुमचा संधी खर्च. सोप्या भाषेत सांगायचं तर एका गोष्टीसाठी सोडलेली दुसरी सर्वोत्तम गोष्ट. बरं, जसं आपल्याला वैयक्तिक पातळीवर निवड करावी लागते, तसं संपूर्ण समाजाला सुद्धा या टंचाईमुळे काही मूलभूत प्रश्नांची उत्तरे शोधावी लागतात. आणि हेच ते प्रश्न आहेत जे कोणत्याही देशाच्या आर्थिक रचनेचा पाया ठरवतात. ते तीन मूलभूत प्रश्न आहेत तरी कोणते? पहिला, काय बनवायचं, म्हणजे अन्नधान्य की शस्त्र. दुसरा, ते कसं बनवायचं, म्हणजे जास्त माणसं लावून की मशीन वापरून. आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न, कोणासाठी बनवायचं, म्हणजे ज्या वस्तू आणि सेवा तयार झाल्या आहेत त्या समाजात कशा वाटल्या जातील. या प्रश्नांची उत्तरं प्रत्येक आर्थिक व्यवस्थेला आपापल्या परीने द्यावी लागतात. आता या सगळ्या गुंतागुंतीच्या निवडी समजून घेण्यासाठी ना अर्थशास्त्र आपल्याला दोन वेगवेगळ्या चष्म्यांमधून बघण्याची संधी देतं. एक आहे जणू काही सूक्ष्मदर्शक, जो अगदी लहान तपशिलांवर लक्ष केंद्रित करतो, आणि दुसरा आहे दुर्बीण, जो एकदम मोठं संपूर्ण चित्र दाखवतो. यांनाच आपण म्हणतो सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे Microeconomics आणि स्थूल अर्थशास्त्र म्हणजे Macroeconomics. सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे जसं एका झाडाचा अभ्यास, म्हणजे एका व्यक्तीचा किंवा एका कंपनीचा, तर स्थूल अर्थशास्त्र म्हणजे संपूर्ण जंगलाचा अभ्यास, म्हणजेच देशाच्या पूर्ण अर्थव्यवस्थेचा.
आणि या दोन्हींमधला फरक खूप महत्वाचा आहे. बघा, सूक्ष्म अर्थशास्त्र हे बघतं की एका विशिष्ट वस्तूची किंमत कशी ठरते. याउलट स्थूल अर्थशास्त्र महागाई आणि बेरोजगारीसारख्या देशव्यापी मोठ्या समस्यांचा अभ्यास करतं. एका बाजूला निर्णय घेणारे असतात व्यक्ती आणि कंपन्या, तर दुसऱ्या बाजूला असतात सरकार आणि केंद्रीय बँका, जे धोरणं ठरवतात. चला मग आधी आपण दुर्बिणीतून बघूया, म्हणजे स्थूल अर्थशास्त्राकडे. या शास्त्राची खरी गरज तेव्हा लागली जेव्हा संपूर्ण जगाला एका प्रचंड मोठ्या आर्थिक संकटाने अक्षरशः हादरवून टाकलं होतं. ती घटना होती एकोणीसशे एकोणतीसची महामंदी. त्या काळात काय झालं? जुने आर्थिक सिद्धांत अपुरे पडू लागले. लोकांच्या लक्षात आलं की अर्थव्यवस्था काही नेहमीच स्वतःहून रुळावर येत नाही. आणि याच गरजेतून जॉन मेनार्ड केन्स यांनी आधुनिक स्थूल अर्थशास्त्राचा पाया घातला. त्यांनीच सरकारनं हस्तक्षेप करण्याचं महत्त्व सांगितलं. आणि म्हणूनच स्थूल अर्थशास्त्रात निर्णय घेणारे मुख्य खेळाडू व्यक्ती किंवा कंपन्या नसतात, तर सरकार आणि केंद्रीय बँका असतात. त्यांचा उद्देश नफा कमावणं नसतो, तर संपूर्ण समाजाचं हित बघणं असतो. आणि त्यासाठी ते कर, सरकारी खर्च, व्याजदर यांसारख्या साधनांचा वापर करतात. बरं, दुर्बिणीतून बघून झालं. आता सूक्ष्मदर्शक हातात घेऊया आणि बाजारातील निवडींना चालना देणाऱ्या इंजिनकडे जरा जवळून पाहूया. हे इंजिन दोन पॉवरफुल गोष्टींवर चालतं. एक आहे मागणी आणि दुसरा आहे पुरवठा. म्हणजे काय, तर ग्राहक किती किमतीला एखादी वस्तू घ्यायला तयार आहेत आणि उत्पादक किती किमतीला ती विकायला तयार आहेत, यामधलं हे एक नाजूक संतुलन आहे. यालाच पुरवठ्याचा नियम असं म्हणतात. जरा विचार करा, जर एखाद्या वस्तूची किंमत वाढली तर साहजिकच उत्पादकांना जास्त नफा मिळवण्याची संधी दिसते. मग ते काय करतात, तर त्या वस्तूचं जास्त उत्पादन करून बाजारात आणतात. हेच तर आपल्याला या आलेखात दिसतंय. आणि मग एक असा पॉइंट येतो जिथे मागणी आणि पुरवठा एकमेकांना भेटतात. त्या बिंदूला म्हणतात संतुलन बिंदू किंवा मार्केट इक्विलिब्रियम. याच ठिकाणी बाजारातली किंमत आणि वस्तूंची संख्या ठरते. अगदी सकाळच्या कॉफीपासून ते आपल्या गाडीपर्यंत सगळ्यांची किंमत याच तत्वावर ठरते. पण थांबा, अर्थशास्त्राचे नियम नेहमीच इतके सरळसोट नसतात. कधीकधी यात काही ट्विस्ट पण असतात. सगळ्या वस्तू काही सारख्या नसतात. आपण त्यांना दोन मुख्य प्रकारांत विभागू शकतो. एक म्हणजे खाजगी वस्तू, उदाहरणार्थ पिझ्झाचा एक स्लाइस, तो विकत घ्यावा लागतो आणि एकदा कोणी खाल्ला की तो दुसऱ्याला मिळत नाही. या उलट दुसऱ्या आहेत सार्वजनिक वस्तू, जसं की रस्त्यावरचे दिवे किंवा देशाचं संरक्षण. याचा फायदा सगळ्यांनाच मिळतो आणि एकाच्या वापरामुळे दुसऱ्यासाठी तो कमी होत नाही.
आता एका विचित्र परिस्थितीचा विचार करा, जी मागणीच्या नियमाच्या एकदम उलटी आहे. साधारणपणे काय होतं? किंमत वाढली की मागणी कमी होते. पण काही वस्तू अशा आहेत ज्यांची किंमत वाढल्यावर लोक त्या आणखी जास्त खरेदी करतात. कसं शक्य आहे? या आहेत गिफिन आणि वेबलिन वस्तू. आता गिफिन वस्तू म्हणजे काय? तर या गरजेच्या वस्तू असतात, जसं की बटाटे किंवा तांदूळ. गरिबीमुळे जेव्हा यांची किंमत वाढते, तेव्हा लोकांना इतर महागड्या वस्तू परवडत नाहीत, म्हणून ते याच वस्तू जास्त खरेदी करतात. याच्या अगदी उलट आहेत वेबलिन वस्तू. ह्या प्रतिष्ठेच्या, स्टेटस सिम्बॉल असलेल्या वस्तू आहेत, जसं की डिझायनर बॅग किंवा महागडी गाडी. यांची किंमत जितकी जास्त, तितका त्यांचा रुबाब जास्त आणि म्हणून त्यांची मागणीही वाढते. तर आज आपण पाहिलं की अर्थशास्त्र म्हणजे फक्त आकडे आणि ग्राफ नाहीत, ते आपल्या रोजच्या आयुष्यातल्या निवडींमागचं का आणि कसं समजावून सांगतं. खरं तर या टंचाईच्या जगात आपण सगळेच कुठेतरी अर्थतज्ञ असतो. आता जाता जाता एक विचार करा. आज जे काही आपण समजून घेतलं, त्यानंतर तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या कोणत्या निवडींकडे एका नव्या नजरेने बघाल?